नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आर्वी विधानसभा अध्यक्ष दिलीप पोटफोडे यांच्या नेतृत्वामध्ये महिला आघाडी जिल्हाध्यक्षा अश्विनी शिरपूरकर व जिल्हाध्यक्षा रेखा वानखडे, अर्चना धवणे, माधुरी सपकाळ, शुभांगी कलोडे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयावर धडक दिली. नागरिकांच्या अतिशय जिव्हाळ्याचा मुद्दा आणि प्रत्येक माणसाच्या जीवनात अति आवश्यक असलेले पिण्याचे व वापरण्याच्या पाण्याच्या विषयाला अनुसरून आर्वी शहरातील नागरिकांवर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणकडून अन्यायात्मक भूमिका घेतल्याचं नागरिकांचे म्हणणे असून यावेळी सरकारची प्रतिमा मलिन होत आहे. काही वर्षापूर्वी आर्वी शहरामध्ये नगरपालिका पाणी पुरवठा करत होती आणि तेव्हा शहरातील पाणी पुरवठा पूर्णपणे विस्कळीत होता. परिणामी नगर परिषद पाणीपुरवठा विभागाकडून अनियोजन व अनियमित कारभार असल्याची ओरड होती. नंतर कालांतराने पाणी पुरवठा नियोजन महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाकडे गेला आणि त्या काळात नगरपालिकेकडून चुकीची व सदोष यादी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला पुरवली गेली, ज्याची तपासणी कधीच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने केली नाही. दिलेल्या चुकीच्या यादीवर महाराष्ट्र जीवन प्राधिकरण पाणी पुरवठा बिल नादात गेले. जेव्हा की शहरात पाणी पुरवठा सुरळीत नव्हताच, प्रचंड त्रास आर्वीकर नागरिकांना होता. याच कारणामुळे नुकतेच माजीप्रकडून नवीन क्षमतेची पाण्याची टाकी शहरात तयार केली असून याच काळात नवीन पाईपलाईन टाकण्यात आली. मात्र नागरिकांना जाणीवपूर्वक खूप जुन्या वर्षापूर्वीच्या तारखेचे बिल पाठवले जात असून त्यावर जीवघेणे व्याजसुद्धा आकारले आहे. तरी जेव्हा आर्वी शहरामध्ये नवीन पाणी टाकी आता निर्माण झाली, पाईपलाईन आता टाकले, तर जुन्या चुकीच्या बिलाच्या वसुलीच्या नावावर कनेक्शन कापण्याची नोटीस बजावून जीवनावश्यक पिण्याच्या पाण्यापासून वंचित करणे व कोणतेही विचार न करता पिण्याच्या पाण्याचे कनेक्शन कापले जाईल असे नोटीस पाठवणे अन्यायकारक असून कोणत्याही नागरिकांना पिण्याच्या पाण्यापासून वंचित करण्याचा अन्याय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी होऊ देणार नाही अशी भूमिका घेत पीडित नागरिकांसह मजीप्रा कार्यालयावर धडकले. यावेळी नागरिकांच्या व पदाधिकारी यांच्या संतप्त भावना मजीप्राचे उपविभागीय अभियंता गायधने यांनी ऐकून घेतले व सर्व बाजू वरिष्ठ पातळीवर ठेवणार असल्याचं सकारात्मक उत्तर दिले. यावेळी प्रामुख्यानं ज्योती हत्तीमारे, ज्योती डोलकर, आशा भुरके, माधुरी श्रीनाथे, ललिता नासने, माधुरी नासने, अशोकराव पातोडे, प्रभाकर भुरके, पुंडलिकराव भुरके, श्रीकांत कलोडे, दिलीपराव डोलकर, रामकिशन श्रीनाथे, घनश्याम तरोणे, लीलाबाई बर्डे, दिलीप नासने, वासुदेव सपकाळ, भीमराव वसू उपस्थित होते.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.